सोमा गप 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 रडू गप. म्हणून काय झालं नेमकं आजोबा काय झालं? कशामुळे मेले?
आजोबा लय लाड करत होते का माझं.
होय का माहिती का सोमा, माहिती आहे आम्हाला. जाऊन सोमा गप. कशामुळे सोमा नेमकं कशामुळे वारले? अरे गप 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 गप, कशामुळे वारले सर? गप गप.
अरे लका रात्री आजोबा तुला सांगतो ताणून कोंबडा धरला तुला सांगतो, मुंडक्या पाय देऊन कसा कसा कापला तुला सांगतो.
हा हा हा
तीन भाकरी खाल्ल्या तर आजोबांनी लका त्या सगळं.
हा हा
आणि सकाळी उठून बघतोय तर
जाऊन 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 मटणाचं पण जाऊन सोमा, नको टेन्शन घेऊ.
असं सोमा सोमा रडू नको, असं असं सोमा
मला वाटतं बहुतेक आजोबा नारड्या हाडूकच गुतला असेल बघ.
होय होय लागा, तसंच झालं असेल काहीतरी. अरे मटणामुळे झालं का हाडूक बिडूक अडकलं काय केलं का नरड्यात?
मला तसंच वाटतंय, लय आजोबाला चटक होती तुला सांगतो, बहुतेक हाडूक नरड्यात गुतला असेल.
होय जाऊ. पण म्हण्या तुला एक सांगतो, आजोबाने सोमाली कसं सांगितलं होतं पण एवढ्या दोन गोष्टी सोडून सोमा काय पण कर. काय रे सोमा ते?
आजोबा मला म्हणायचं नेहमी जिंदगी सोमा फक्त दोन गोष्टी सोडून काय पण कर त्याला तुला देव पण माफ करीन, बाटली आणि पोरगी सोडून काय पण कर.
हा हा होय लागा, जाऊ जाऊ दे तुला का आता फक्त आजोबाचं स्वप्न पूर्ण कर आता. लय लाड करायचं रे म्हणे, लय लाड.
लय लाड करायचं, लय लाड होय का बापा, लय लाड करायचं.
थांबा, पण मी पण तुला सांगतो आजोबाची आज शपथ घेतो तुला सांगतो, या हस्ती शपथ आजोबा हस्ती नदीला सोडायच्या आधी याची शपथ घेतो, तुमचं स्वप्न मी पूर्ण करणार.
हा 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 नाही कर.
आजपासून तुम्हाला सांगतो बाटली आणि
हा हा काय झालं पुढे सोमा आता?
होय शपथ परत घेतली तर जमन का रे?
तिथं कान पड हाणू का पुढे चला असतील चला.
परत ते काय यार काय लय नाद म्हणजे काय,
लय नाद बेकार लागा तुला पहिल्यापासून. आजोबा जरा आता स्वप्न जरा लक्षात राहून की.
स्वप्न स्वप्न लक्षात ठेव.
नाही हा कुठवर आलतो रे मी?
हा शपथ घे, शपथ जरा नीट.
शपथ घे, शपथ शपथ घे.
पुढे बघ सोमा, आपण आलोय काय लागा. आजोबा स्वप्न फक्त तेवढं पूर्ण कर तू. जाऊ दे.
इकडं लय भारी वातावरण आहे का, किती भारी वाटतं रे.
हा वाच.
एका दिवशी आपण समजा पिकनिक काढून इकडं फिरायला येऊ एवढं झालं बरं का.
येऊ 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 येऊ.
पण हे नदीलाच रस्ता जातो का रे?
होईल का सोमा, जातोय का?
होय सोमा, नदीला जातोय चल तू.
थांबा रे एक मिनिट. मॅडम ही नदीलाच रस्ता जातो का?
नाही, मसनात जातोय, नदीला जातो ना तर काय काय.
हो एवढं काय झालं मग भडकायला? लग मॅडमला कळत नाही का मी कुठल्या परिस्थितीमध्ये? तुम्ही सांगा की लोकांना.
अरे पण तू असं चढून गेलो का हार घालीन का गळ्यात?
पण मी फक्त नदीचा रस्ता विचारला का तिला चल फिल म्हणलं बाई.
अरे पण आता तुला का काय डोक्यात तुझ्या गणगण असतील सारखी हीच.
आजोबा मला सारखं घेऊन यायचं इकडं नदीला बाबा, लय मजा येते बाबा इकडं लय.
जाऊ दे सोमा.
परत एका दिवशी आपण तिघं पण इकडे येऊ बर का.
हा हा बदल
मी आजोबाचं लय मोठा असा घरात फोटो करून लावणार.
नाही लावावं लागेल सोमा.
नाही पण तुम्ही म्हणता ती खरंय, आजोबा म्हणता ती खरंय बघ तुला सांगतो.
आजोबा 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 आजोबा.
अरे सोमा पुढे बघून चल का तू, पुढे बघून चल, तुझ्या डोक्यात उगाच खेळ जात नाही रे सारखं.
पण मी काय म्हणतोय, इकडं काही सोलं आणि तिकडं काय सोलं एकच आहे की रे.
हा आपण तुला इकडे काय होतंय?
पण तसं माझ्या आजोबाची तुम्हाला सांगतो आता मनातल्या आजोबाची आवडती दिशा इकडे लय होती पश्चिम.
अरे पश्चिम इकडे राहिली सोमा, ह्याच्या डोक्यात म्हणे फक्त हीच आहे.
अहो तर इकडे आहे.
मग कुठलं काय असं ना तुम्हाला इकडे यायचं ना, नाही तर मी जाईन तर ये.
अय अरे आजोबा तूच करावं लागते सगळे.
मग चल तिकडं.
चल बाबा म्हण्या, हेच तुझी पश्चिम दिशा आहे का? पुढे बघून चल का सोमा,
चल पुढं बघून चल, पुढं बघ.
काय तर नशिबातच नाही.
चल चल आता ही तुझी पश्चिम दिशा म्हण.
मला काय वाटतंय तुम्ही रागाला गेला का तुमचं म्हणणं होतं तिकडं सोडायची.
हा नाही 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 चल चल नाही चल नाही नाही काय नाही.
हा मी बळजबरीने इकडं तुम्हाला आणलं, मग आजोबाचं म्हणणं होतं.
काय म्हणणं होतं अजून?
मग आता आता हाय तुमची इच्छा, लगेच नाराज होता तुम्ही असं.
नाही नाही बोलूस ना मग, काय शेवटचं तुझं?
हा मग हाय तुमची इच्छा तर मग चल तिकडं सोडू.
अरे तुला काय लोकांनी आणू का आता?
नाही बर बर चल चल इकडं चल.
पुढे बघून चल का, तुझ्या डोक्यात फक्त हात खेळ आहे. सोमा नदीचं आलो
लका इकडे लय गावात आहे लका, गुतून फितून बसायचं तांब्या इथं.
चल ना का तू
चल का तू, चल.
गुतून पितून बसायचं.
नाही गुतर.
चांगलं आजोबाने चांगलं खाऊन पिऊ गेलेत आजोबा, मस्त पैकी गेलेत, नको टेन्शन घेऊ तू. पुढं बघ ना, पुढं बघ. काय असेल ते एकदा धीरे करून आता
लय उशीर झाला का आपल्याला.
चालू होऊ दे. आजोबाच्या मनाला शांती तर लागेल चांगली.
कुठं सोडायचं इथं?
तिथेच हा सोडून नाही सोडायचं असतं असं, हे सगळं सोडून द्यायचं.
हे टाकून द्यायचं का सारच? सोडायचं असतं वय.
हा ये दम दमाने दमाने अयो दमाने दमाने
मला अयो नाही तर आजोबा मला पण न्यायचं वय तुमच्या संगत.
नाही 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 दमन दमन
मला वाटतं आजोबाला वाटतंय मी पण आजोबा संग यावं, पण आजोबा माझा अजून व्हायचंय जायचंय.
नाही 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 दमन जरा. हा हा सोड सोमा, जात नाही सोमा जरा थोडं.
थांब बस बस, नाही तर मी पण जायचो आजोबा संगत.
हा बस. नाही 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 नाही
आजोबा
जाऊन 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 गप गप जाऊन गप दे सोडून पाण्यात दे.
मी काय म्हणतोय आता शेवटची आठवण म्हणून एक फोटो घेऊ का आजोबाचा ह्या ह्या तांब्याचा एक.
हा काय म्हणतो?
हा हा
बर बर घे बाबा, घे घे घे.
घे बाबा, घे घे.
आजोबाच्या मनाला शांती लागू रे. जाऊन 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 हा मोबाईल दे माझ्याकडे.
नाही ठेवतो खिशात,
हा घे दे सोडून.
यातलं सोडायचं
हा
ही बी सोडून द्यायचा.
हा हे पण सोड.
सोड.
हा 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 जाऊन गप जाऊन दे सोड.
आजोबा आजोबा
शांती लागेल रे त्यांना आजोबा.
आजोबा
जा जा चल.
आजोबा
अरे लगा सोमा तू करतोय काय लगा? आजोबाचे सोडलंय लगा तुझ्या डोक्यात फक्त कसं पुढे बघ काय चालू आहे लगा सोमा ते.
मामा पुढं बघ.
अरे काय म्हणायला काय काय गिन्यान गेले काय लगा आजोबा? आजोबा तो बुडायला लागला आजोबा तो.
कामात गेले गोपे, कामात गेले.
आजोबा आजोबा.
अरे आजोबा इकडे तिकडे नाही.
अरे सराला माग और कसली मॉडेल आहे पण तिला का.
अरे शपथ आलोय काय सोमा तू करतोय काय लका?
अरे का पर आता सोडलं की आजोबाला मगाच्या धरणं तुम्ही मला अडवता, तिथं पण अडवता इथं पण. गप बसा आता. तुम्हाला कसलं मॉडेल आहे का? आता सोडलं की आजोबा. हो असलं तर मॉडेल असलं तर येड्या बोकाच्या मी असलं दहा आजोबा पाण्यात घालायला माग बघणार नाही.
पोरीसाठी आजोबाला कुर्बान करतोय लका.
सरा आता माग, तुम्ही मला अडवू नका. सरा. अयो तुझ्या आईला ही तर त्या दिवशीची दिसती मला नादी लावून तुमच्या संग. थांब थांब. त्या दिवशीची तू ना तू मला देवळात नादी लावून ह्यांच्या संग गेली लिफ्ट, मग तुझ्यामुळे दोस्त मला गद्दारी झाली ती. हा आता पुढचा मागचा हिशेब एकदम क्लिअर करणार आहे मी. हा का तुझ्यामुळे तुझ्यामुळे त्या दिवशी मित्र मला वाईट झाल्यात, मला सोडून ह्यांना नादी लावती वय देवळात का ग? मी तु तुझ्यासाठी मी गुडघ फिडग माझं फुटलं गाडीवर नाही घातली, मी पडलो. अरे सोडा तुम्ही मला. तुम्ही पण त्या दिवशी हिच्या नादा लाग माझ्या आईला गोडा लावला. आलंय काय म्हणजे आता झालं की सोडलं की आजोबा पाण्यात सोडलं की.
सोमा सोमा आजोबाच्या मनाला अजून शांती लागायची.
थांब. हा काय काय ए आता मी कोणाला बेणार नाही.
अरे सोमा मग कोण आलं बघ की.
कोण आला? काय आजोबा गे नक्की ताय काय आजोबा गे दाजी तुम्ही कुठे गेलता बहिणीला माझ्या सोडून? तुम्हाला कळतं का नाही असं बहिणीला एकटीला? ताय आजोबा गेला आपलं ताय. दाजी जा बहिणीला घेऊन.
कोणी माहिती नाही, मला नाही माहित कोण.
बरं असलं असतं ना का एकाला नादी लावायचं तिसऱ्या संग जायचं काय खरं ते
अरे अरे सोमा जाऊ दे, आपल्या नशिबात नव्हतं सोमा, जाऊ दे.
कुठं केलं आम्हाला नादी लावायचं तिसऱ्याच्या गाडीवर जायचं वय. अरे सोडा रे मला फुटवर मला धरतो सोडा आता.
अरे
आजोबा आजोबा.
अरे सोमा, अरे सोमा थांब, सोमा सोमा अरे थांब सोमा.